नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. लहुजी वस्ताद साळवे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना अनुसूचित जाती मोर्चातर्फे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांचे कार्य प्रेरणादायी, डॉक्टर रामकृष्ण डोंगरे. भारतीय स्वातंत्र्य लढ्याकरिता सशस्त्र सेना घडवणारे नेतृत्व म्हणून लहुजी राघोजी साळवे यांचे भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात लहुजी वस्ताद यांचे मोठे योगदान आहे, असे प्रतिपादन शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा अकोला जिल्हा प्रमुख डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांनी आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये केले. शिवसेना उपनेते तथा जिल्हा संपर्क प्रमुख माजी आमदार गोपीकिशनजी बाजोरिया यांच्या मार्गदर्शनामध्ये शिवसेना जिल्हा प्रमुख माजी आमदार नारायणरावजी गव्हाणकर, शिवसेना जिल्हा प्रमुख चंद्रशेखर पांडे गुरुजी, जिल्हा प्रमुख श्रीरंगदादा पिंजरकर, जिल्हा प्रमुख अश्विन नवले यांच्या मार्गदर्शनात शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा अकोला जिल्हा प्रमुख डॉक्टर रामकृष्ण डोंगरे हे सातत्याने विविध सामाजिक उपक्रम राबवत असताना आज चौदा नोव्हेंबर रोजी आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या जयंतीचे औचित्य साधून शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा अकोला जिल्हा वतीने गरजू विद्यार्थ्यांना डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांच्या हस्ते शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. या प्रसंगी राम खरात, स्वप्नील खरात, कुमारी जयश्री श्याम खरात, अनुसयाबाई तायडे, शांताबाई खरात, गीताताई म्हैसने, कमलाबाई करंगे, संगीताबाई खरात, दुर्गाबाई खरात, मनीषा स्वप्नील खरात, शालिनीताई श्याम खरात, शिलाराम खरात, ओम खरात, वंदनाबाई खरात, शोभाबाई परसैया, शारदाबाई वानखळेसह श्री मोरणा मोरेश्वर मंदिर परिसरातील माता भगिनी तथा विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक स्वप्नील खरात यांनी केले होते.
आज क्रांतीवीर लहुजी साळवे यांच्या जयंतीचे औचित्य साधून शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा अकोला जिल्ह्याच्या वतीने आज आपण अकोला शहरामध्ये क्रांतीवीर लहुजी साळवे यांची जयंती साजरी होत असताना क्रांतीवीर लहुजी साळवे यांनी त्या काळामध्ये सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांना शिक्षणासाठी सहकार्य करून आज आपण जे पाहतो आहे की शिक्षणाची गंगा ही घरोघरी गेलेली आहे. त्याचं जे कारण आहे हे क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे आहे. आणि त्या काळामध्ये मुक्ता साळवे, फातिमा शेख अशा ज्या विद्यार्थिनी घडल्या म्हणून आज आपण पाहतो की महिला जी आहे ही आज शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये आलेली आहे. म्हणून आजच्या विद्यार्थ्यांनी क्रांतीवीर लहुजी साळवे यांनी केलेल्या कार्याची जाण ठेवून सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले ज्यांनी हे दालन आपल्यासाठी उघडं केलेलं आहे याच्यासाठी आपण सतत अभ्यास केला पाहिजे आणि अभ्यास करून आपल्या आईवडिलांचं जे स्वप्न आहे आपण शिक्षणाच्या माध्यमातून पूर्ण करून परिवर्तनाच्या दिशेने जर आपण गेलो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं संपूर्ण आयुष्य शिक्षणासाठी समर्पित केल्यामुळे महात्मा ज्योतिबा फुले क्रांतीवीर लहुजी साळवे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, छत्रपती शिवाजी महाराज हे जे महापुरुष आहे, या महापुरुषांचे जे कार्य आहे हे आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांनी जर यांची प्रेरणा घेतली तर निश्चितच आपले विद्यार्थी घडतील आणि शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये येतील. आपण या ठिकाणी आज क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देऊ आणि क्रांतीवीर लहुजी साळवेने जे महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना जे शिक्षणासाठी मदत केलेली आहे त्याची जाण आपण ठेवून आपल्या मुलांना सुद्धा आपण शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणू. धन्यवाद.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.